रम्मी खेळतात आणि जे आमदार, जे भाजपचे जेवढे बहुतांश आमदार निवडून आलेले आहे, ते भाजपचे आमदार लोक जे आता शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा काही अं, प्रश्न पडलेले आहे, पाऊस वगैरे काहीच नाही आहे, सगळे रस ते बोंडअळी पडलेली आहे, रस्ते घुमणी अळी पडलेली आहे. आणि यांनी म्हणजे जनते, महाराष्ट्र जनतेच्या लक्ष यांचे सट्टेबाजी, मारापिटे हे चालू आहे.
आणि मानिक.
मग त्यांनी म्हणजे कृषी मंत्री म्हटल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांची बाजू मांडायला पाहिजे. आणि पाऊस वगैरे नाही आहे, कितीतरी शेतकऱ्याच्या ज्या हे आहे, ज्या योजना शेतकऱ्यांना मिळाल्या पाहिजे त्यांच्याकडे शेत म्हणजे कृषी मंत्र्याचं दु दुर्लक्ष आहे. कृषी मंत्री म्हणतात की जे मला पद मिळालं त्या प ओसाडगावची पाटीलकी आहे असं कृषी मंत्र्याचं म्हणणं आहे. म्हणजे जे भाजपमध्ये जेवढे मंत्री मंत्री आमदार आहे त्यांचं नुसतं म्हणजे महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र राज्यावर ल लक्षच नाही आहे. फक्त स्वतःला काय काय मिळणार याकडे सर्व आमदारांचं लक्ष आहे. आणि गृहमंत्री म्हटल्यानंतर जे आपले फडणवीस सरकार आहे त्यांचं काही विचारूच नका, सर्व इकडे त्यांचं दुर्लक्ष आहे.